ए आणि इकडं.
नमस्कार शुभम दादा, अ, काय बोलताय?
नमस्कार.
आज आज आपला घरचा साज आला होता, नक्कीच बाजी होता आणि मथुर देखील होता, दोन्ही अ, नंदींचा आपला विजय झाला, काय बोलताय?
आज खूप आनंद झाला. दोन्ही बैल आज गुलालात राहिली. दोघांना पण खूप छान असे पैरे होते. मथुरला होता पाल्याचा बादल आणि बाजीला होता शिलगावचा राणा.
ओके, शिलगावच्या राणासोबत आज आपला पहिला मथुरचा फेरा निघाला, एकदम भारी स्पीड लागली त्याच्यानंतर.
हो, खूप छान असा पहिला तो आदात वासरू आहे, पण खूप जोरात पळतोय. आणि आपले घरचे संबंध आहेत त्यांच्यासोबत, महेश अजय सोबत.
ओके ओके अ, दादा आज आजचा पैराबद्दल सांगा ना. आज मथुरला पालेगावचा बादल होता.
पालेगावचा बादल पण एक नंबरमध्येच पळतो. खूप साऱ्या बिनजोड केल्या या सीझनला त्याने आणि जोरात पळतोय.
हम्म. ओके दादा, पैरा कसा जुळून आला?
पहिला त्यांनी दादाला फोन केला होता, तर दादाचा मला कॉल आला, बोलता असा असा पैरा करायचा का?
हम्म.
मग दादाला बोललो करूया, पण बैल काल पण लंगोट होता, तरी पण आज रिक्स घेऊन आम्ही आज बैल पलवला. आणि दादाच्या इज्जती खातीर बैल कधीच आमची मान खाली करत नाही. बैल कालपर्यंत एवढा लंगत होता का दुसरं कोणी असं पलवलं नसता, पण आम्ही सकाळी जरा ओके होता, त्याच्यामुळे बैल पलवला आणि खूप छान असा पळाला बैल.
ओके दादा, नक्कीच आज म्हणजे जेव्हा जेव्हा दुखापतीमध्ये असते ना मालकासाठी नेहमी मथुर आपल्याला पलताना बघायला भेटतं. अ, आणि दादा जसं बोलतायत ना की नक्कीच जर एखादा नंदी समजा पलत असेल ना तर पैरे पण देतं, मग अशा वेळी पैऱ्याचं समजा नियोजन त्याच्यानंतर दादांच्या नंतर तुमच्याकडे येतं, मग तुम्ही त्या नंदीमध्ये कशी काय पारख करता?
नाही, बघतो त्या नंदीमध्ये म्हणजे कधी कुठं पळाला आहे, कोणती गाडी केली आहे, असं जर बघितलं असेल आपण स्वतःहून पळताना तर आपण शंभर टक्के त्या बैलाला पैरा देतोच, को गरिबाचा असो या कोणाचा असो.
हम्म. ओके दादा, एकतीस तारखेला बोनोलीला म्हणजे आता बोलायचं झालं तर मोठा अ, मोठा मैदान आहे, कसं काय नियोजन असणार आपल्या मथुरचं?
अं, नियोजन तिथं पण आहे आमचं, थोडं गुपित आहे ते, ते बघायला भेटेल तुम्हाला.
ओके ओके, शंभर टक्के. आणि अ, आपला सर्जाचं म्हणजे तुमच्याच नियोजनाखाली असणार सर्जाच्या दोन शर्यती आणि सुंदरची पण एक शर्यत आहे, अ, खरं आहे का म्हणजे ते बॅनर पडलेत ते?
हो खरे, तिन्ही शर्यती आहेत, तर लवकरच अं, एक वाजता पहिली शर्यत होणार आहे ते.
हम्म. दादा अ, आता पण आपण बघायला गेलो ना मथुर म्हणजे मैदानात आल्याच्या नंतर शर्यत अ, ज- जमल्याच्या नंतर पण खूप वेळ होतं, मग अशा वेळी तुम्हाला नक्की ध्यान द्यायला लागतं की शर्यत जमल्याच्या जमल्या अ, कसं नेता येईल. मग तीन शर्यतीचं नियोजन असेल, मग तीन शर्यतींचं नियोजन कसं काय करेल आणि कोण कोण असतील सोबत?
तिन्ही शर्यती भरपूर पोरं आहेत आपली, सर्वजण असतात सोबत.
हम्म.
अं, पहिली गाडी एक वाजता करणार आहे, त्याच्यानंतर मग टाईम आहे समजा संध्याकाळी कालोख लेट पडतोय.
ओके, बरोबर, साडेसात वाजेपर्यंत आपल्याला.
हां, पहिली शर्यत एक वाजता झाली तर बरोबर होऊन जाईल सर्व नियोजन.
दादा अ, आत्ता आपण मथुर बघायला गेलो ना तर अ, खूप सारं नाव करतोय, आणखी अजून दादाला अपेक्षापेक्षा खूप जास्त दिलंय, तर अ, काय बोलताय म्हणजे अजूनपर्यंत तो एवढा पळतोय आणि याच्या मागची मेहनत मेहनतीचं श्रेय ते तुम्हाला देतात, कसं वाटतं जेव्हा दादा असं अ, संपूर्ण श्रेय तुम्हाला देतात या अ, मेहनतीचं?
अं, दादा जेव्हा बोलतोय तेव्हा खूप बरं वाटतंय. बैलासाठी आम्ही दिवस रात्र सर्व पोरं असतात माझ्यासोबत पण, खूप आम्ही मेहनत घेतो. बैल आजारी असला तर रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही बैलाजवळच असतो. पूर्ण जेव्हा वाटेल आपल्याला बैल खाऊ पिऊन एकदम ओके बसलाय तेव्हाच आम्ही घरी जातो, नाहीतर रात्रभर बैलाजवळच आम्ही असतो काही झालं तर.
ओके ओके दादा, रात्र पण होत आले, जास्त वेळ नाही घेत. शेवटचा प्रश्न, आगामी कालामध्ये आपल्याला कधी म्हणजे अ, अ, बिंजोर संपल्याच्या नंतर मथुर घाटावरती दिसेल?
घाटावरती मथुर एकवीस जूनला पेटगावच्या मैदानात दिसेल.
ओके, एकवीस जून पेडगावचं मैदान. दादा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि बाकीच्या माहिती अशा दोन दोन तीन तीन मीटरच्या मुलाखती घेऊन देतच राहा. अ, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद.
Thank you भाऊ, नमस्कार.